आज आपण इयत्ता पाचवीचा उदाहरण संग्रह 50 सोडवणार आहोत. उदाहरण संग्रह सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण उदाहरण संग्रह 50 सोडवू. प्रश्न पहिला आहे, प्रत्येक चौरसाच्या बाजूची लांबी दिली आहे, त्यावरून त्याचे क्षेत्रफळ काढा. पहिलं उदाहरण आहे 12 मीटर. ही आपल्याला चौरसाच्या बाजूची लांबी दिली आहे, त्यावरून आपल्याला त्याचं क्षेत्रफळ काढायचं आहे. मग क्षेत्रफळ काढण्यासाठी आपण चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र लिहून घेऊ. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूंची लांबी गुणिले बाजूंची लांबी. आता या सूत्रामध्ये आपण किमती लिहू. बाजूची लांबी आपल्याला 12 मीटर दिलेली आहे, म्हणून 12 गुणिले 12. 12 गुणिले 12 यांचा गुणाकार येईल 144 आणि एकक येईल चौरस मीटर. यानंतर दुसरं उदाहरण आहे 6 सेमी. ही चौरसाच्या बाजूची लांबी आहे. आता चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र लिहून घेऊ. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूची लांबी गुणिले बाजूची लांबी. बाजूची लांबी 6 सेमी दिली आहे, म्हणून 6 गुणिले 6. 6 गुणिले 6 यांचा गुणाकार येईल 36 आणि एकक येईल चौरस सेमी. यानंतर तिसरं उदाहरण आहे 25 मीटर. मग आपण चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र लिहून घेऊ. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूची लांबी गुणिले बाजूची लांबी. बाजूची लांबी आपल्याला 25 मीटर दिली आहे, म्हणून 25 गुणिले 25. 25 गुणिले 25 यांचा गुणाकार येईल 625 आणि एकक येईल चौरस मीटर. यानंतर चौथं उदाहरण आहे 18 सेमी. मग आपण चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र लिहून घेऊ. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूची लांबी गुणिले बाजूची लांबी. बाजूची लांबी आपल्याला 18 सेमी दिली आहे, म्हणून 18 गुणिले 18. 18 गुणिले 18 यांचा गुणाकार येईल 324 आणि एकक येईल चौरस सेमी. यानंतर प्रश्न दुसरा आहे, 1 चौरस मीटर भूखंडाची किंमत 900 रुपये असल्यास 25 मीटर लांब व 20 मीटर रुंद अशा आयताकार भूखंडाची किंमत ठरवा. आपल्याला भूखंडाची किंमत ठरवण्यासाठी अगोदर या भूखंडाचं क्षेत्रफळ काढावं लागेल. मग आपण सूत्र लिहून घेऊ. आयताकृती भूखंडाचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरू. लांबी आपल्याला दिलेली आहे 25 मीटर आणि रुंदी दिली 20 मीटर, म्हणून 25 गुणिले 20 500 चौरस मीटर हे आपल्याला भूखंडाचं क्षेत्रफळ मिळालं. मग आता आपण भूखंडाची किंमत ठरवू. उदाहरणार्थ आपल्याला 1 चौरस मीटर भूखंडाची किंमत 900 रुपये सांगितली. आपण लिहून घेऊ, 1 चौरस मीटर भूखंडाची किंमत बरोबर 900 रुपये. मग आपण 900 गुणिले 500 करू, म्हणजे आपल्याला भूखंडाची किंमत मिळेल. म्हणून 500 चौरस मीटर भूखंडाची किंमत बरोबर 500 गुणिले 900.
500 गुणिले 900 यांचा गुणाकार येईल 4,50,000 आणि एकक येईल रुपये. म्हणून आपण लिहून घेऊ त्या भूखंडाची किंमत 4,50,000 रुपये आहे. यानंतर तिसरा प्रश्न आहे, एका चौरसाची बाजू 4 सेमी आहे, एका आयताची लांबी 8 सेमी व रुंदी 2 सेमी आहे. या दोन्ही आकृत्यांचे क्षेत्रफळ आणि परिमिती काढा. आपल्याला चौरसाची क्षेत्रफळ आणि परिमिती शोधायची आहे आणि आयताचेही क्षेत्रफळ आणि परिमिती शोधायची आहे. आपण अगोदर चौरसाचे क्षेत्रफळ शोधू. त्यासाठी चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र लिहून घेऊ. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूची लांबी गुणिले बाजूची लांबी. बाजूची लांबी आपल्याला 4 सेमी दिली आहे म्हणून 4 गुणिले 4, 4 गुणिले 4 यांचा गुणाकार येईल 16 आणि एकक येईल चौरस सेमी. हे आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ मिळालं. आता आपण चौरसाची परिमिती शोधू. त्यासाठी चौरसाच्या परिमितीचं सूत्र लिहून घेऊ. चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजूंची लांबी, 4 आहे असं लिहायचा, गुणिले बाजूची लांबी आपल्याला 4 सेमी दिली म्हणून 4, 4 गुणिले 4 बरोबर 16 सेमी. ही आपल्याला चौरसाची परिमिती मिळाली. आता आपण आयताचे क्षेत्रफळ शोधू. त्यासाठी आयताच्या क्षेत्रफळाचे सूत्र लिहून घेऊ. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. लांबी आपल्याला 8 सेमी दिली आणि रुंदी 2 सेमी, मग 8 गुणिले 2, 8 गुणिले 2 बरोबर 16 चौरस सेमी. आता आपण आयताची परिमिती काढू. त्यासाठी आयताच्या परिमितीचे सूत्र लिहून घेऊ. आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. आता या सूत्रामध्ये दिलेल्या किमती भरू. 2 गुणिले 8 अधिक 2 गुणिले 2. लांबी 8 सेमी दिली आहे म्हणून 2 गुणिले 8 आणि रुंदी 2 सेमी आहे म्हणून 2 गुणिले 2. आता यांचा गुणाकार अगोदर करून घेऊ. 8 दुणे 16 आणि 2 गुणिले 2 4, मग 16 अधिक 4 बरोबर 20 आणि एकक येईल सेमी. यानंतर चौथा प्रश्न आहे, दर चौरस मीटरला 80 रुपयेप्रमाणे 16 मीटर लांब व 12 मीटर रुंद अशा सभागृहाला फरशी बसवण्याची मजुरी किती? आपण अगोदर आयताकृती सभागृहाचे क्षेत्रफळ शोधू. मग आयताकृती सभागृहासाठी आपण आयताच्या क्षेत्रफळाचे सूत्र लिहून घेऊ. आयताकृती सभागृहाचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. लांबी आहे 16 मीटर आणि रुंदी आहे 12 मीटर, मग 16 गुणिले 12, 16 गुणिले 12 यांचा गुणाकार येईल 192 आणि एकक येईल चौरस मीटर. हे आपल्याला आयताकृती सभागृहाचं क्षेत्रफळ मिळालं. आता आपण या क्षेत्रफळाला दिलेल्या मजुरीच्या दराने गुणू. मजुरीचा दर आपल्याला 80 रुपये प्रति चौरस मीटर दिलेला आहे, म्हणून एकूण मजुरी बरोबर 192 गुणिले 80. सभागृहाचं क्षेत्रफळ 192 चौरस मीटर आलेलं आहे आणि मजुरीचा दर 80 रुपये आहे. 192 गुणिले 80 केलं तर त्यांचा गुणाकार येईल 15,360 आणि एकक येईल रुपये. म्हणून आपण लिहून घेऊ सभागृहाला फरशी बसवण्याची मजुरी 15,360 रुपये होईल. यानंतर पाचवा प्रश्न आहे, शेजारील आकृतीत काही चौरस दाखवले आहेत, त्या आकृतीच्या मोकळ्या भागात त्याच मापाचे आणखी किती चौरस बसतील ते सांगा.
आपल्याला एक आकृती दिली आहे, त्यामध्ये एकूण किती चौरस आहेत ते आपण अगोदर मोजू. दिलेल्या आकृतीमध्ये एकूण 6 चौरस आहेत आणि जी मोकळी जागा आहे त्यात अजून त्याच मापाचे किती चौरस बसतील ते आपल्याला काढायचे. मग आपण या आडव्या रेषा आणि उभ्या रेषा पुढे थोड्या थोड्या वाढवू, म्हणजे आपल्याला समजेल की किती चौरस बसतील. आता आडव्या आणि उभ्या रेषा आपण पुढे जोडलेल्या आहेत. आता आपण मोजू किती चौरस आहेत. तर जोडलेल्या रेषांमधून एकूण 6 चौरस त्याच मापचे तयार झालेले आहेत, म्हणून आपण लिहून घेऊ त्या आकृतीमध्ये 6 चौरस बसतील. यानंतर सहावं उदाहरण आहे, शेजारील आकृतीत चौरसांची 4 भागात अशी विभागणी करा की प्रत्येक भागाचे क्षेत्रफळ आणि आकारही सारखा असेल. हे भाग वेगवेगळ्या रंगांनी रंगवा. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला चौरसांची संख्या मोजावी लागेल. इथे एकूण 12 चौरस आहेत, याची 4 भागात विभागणी करायची आहे, म्हणजे 12 भागिले 4 करू. 12 भागिले 4 केलं तर उत्तर 3 येईल. 4 त्रिक 12, म्हणजेच आपल्याला 3 3 चौरसाचे 4 भाग तयार करायचे आहेत. आता हे 4 भाग आपण 4 वेगवेगळ्या रंगांनी रंगवू. आपण दिलेल्या आकृतीचे 3 3 चौरसाचे भाग करून 4 भाग आपण वेगवेगळ्या 4 रंगांनी रंगवले आहेत. आपला हा उदाहरण संग्रह सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.